तर चला मंडळी, आज भटकंती करूयात पुणे शहरापासून जवळ असलेल्या एका प्राचीन मंदिराची. उच्च प्रतीच्या शिल्पकृतींनी नटलेलं शंभू महादेवाचं मंदिर, अर्थातच भुलेश्वर. अजंठा वेरूळ हे शब्द जरी उच्चारले तरी डोळ्यासमोर एक अद्वितीय शिल्प आणि चित्रकाम उभे राहतात. खरे तर आता या शब्दांनाच या कलेचा अर्थ प्राप्त झाला आहे. या कलेचीच थोडीफार प्रचिती यावी अशी एक कलाकृती पुण्याजवळ दूर डोंगरात दडलेली आहे. मंदिराच्या भिंतीवर आणि खांबांवर नाजूक आणि सविस्तर कोरीवकाम केलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये विष्णूचे दशावतार, गणपती बाप्पांच्या मूर्ती, शक्तिदेवता यासारखी शिल्प साकारलेली आहेत. या ठिकाणी देवता, गणपती, अप्सरा आणि इतर पुराण कथामधील दृश्यांचे शिल्पांकन केलेले आपण या ठिकाणी पाहू शकता. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच मोठा नंदी मंडप असून या ठिकाणी नंदीची भव्य मूर्ती कोरलेली आहे, जी शिवलिंगाकडे पाहत आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतांच्या जोडीने या ठिकाणी गणेशाला स्त्री रूपात दाखवले असून ओळखीसाठी देवतांची वाहने त्यांच्या खाली कोरलेली आहेत. देवतांना अशी स्त्री रूपात दाखवण्यामागे स्त्री शक्तीविषयी आदर असावा. यातील स्त्री रूपातील गणेशाला वैनायकी, लंबोदरी किंवा गणेशानी अशी नावे आहेत. अतिशय दुर्मिळ असा हा शिल्पपट या ठिकाणी येणाऱ्यांनी पाहिलाच पाहिजे. मंदिराच्या समोरील भिंतीवर रामायण महाभारतातील अनेक प्रसंग कोरलेले असून यात काही युद्धांचे जिवंत देखावे देखील आहेत. हे सारे प्रसंग साकारताना हत्ती, सिंह, बैल आदी प्राण्यांबरोबर उंटांचाही वापर केलेला आहे. युद्धामधील हल्ल्यांना पराभूत करत आज ही शिल्पकला मनाचा ठाव घेत राहते. भंगते ती केवळ मूर्ती, कला अभंगच राहते. मुघल आक्रमणांच्या वेळी मंदिराचा काही भाग मोडून टाकण्यात आला होता, परंतु मंदिराचा मुख्य भाग टिकून आहे. यामुळे येथील तत्कालीन हिंदू स्थापत्यकलेची झलक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.